KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
मुरूम शहरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन. माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण. मुरुम, तारीख 1. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मुरुम शहरातील अण्णाभाऊ साठे सभागृहातील पूर्णाकृती पुतळ्यास दिनांक 1 वार शुक्रवार रोजी माजी राज्यमंत्री तथा लातूर ग्रामीण भाजपा जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष रशीद शेख, बबन बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, माजी नगरसेवक सुरेश शेळके, सुजित शेळके, शेषराव सरवदे, गणेश अंबर, भगत माळी या आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पंकज बनसोडे, किरण देडे, विनायक देडे, किशोर देडे, राजेंद्र देडे, रघुनाथ बनसोडे, लखन देडे, शंकर पाटोळे, संतोष सरवदे, खंडू देडे, संभाजी बनसोडे, आशू बनसोडे, श्रीकांत कांबळे, पांडुरंग दनाने, विकास दनाने आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.